नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे चार जून दोन हजार चोवीस. मित्रांनो, पुढील बारा तासामध्ये महाराष्ट्रामध्ये मान्सूनचं आगमन होणार आहे अशा प्रकारचा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज चार जूनला राज्यामधील कोणकोणत्या भागामध्ये या ठिकाणी ढगफुटी सदृश पावसाची शक्यता असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, चॅनलला आता सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो, आज दुपारनंतर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र व मराठवाड्यामध्ये भयंकर या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला वर्तवण्यात आली आहे. जसं की स्क्रीनवरती बघू शकता, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर तसेच रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, पुणे, अहमदनगर, मुंबई, पालघर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये मित्रांनो आपल्याला दुपारी एक नंतर या ठिकाणी पावसाला सुरुवात होताना पाहायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी ऑरेंज अलर्ट पाहायला मिळतोय, म्हणजेच या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी वडूज, विटा, लोणंद, फलटण, बारामती, सासवड, या ठिकाणी पुणे, राहू या भागामध्ये मित्रांनो आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर पाहायला मिळतोय. तसेच रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, दापोली, खेड, चिपळूण तसेच मित्रांनो गोरेगाव, लवासा, रोहा या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळते. तसेच मुंबई, खोपोली, खेड, पुणे, जुन्नर, कल्याण, डोंबिवली या ठिकाणी सुद्धा मित्रांनो मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. तसेच या ठिकाणी श्रीरामपूर, वैजापूर, पैठण, अहमदनगर या भागामध्ये देखील मित्रांनो पावसाची शक्यता पाहायला मिळते. पाथर्डी या ठिकाणी सुद्धा आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो नाशिक, मालेगाव, जळगाव, नंदुरबार या भागामध्ये देखील भाग बदलत त्या ठिकाणी तुरळक ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. सोलापूर, पंढरपूर, अकलूज या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच मित्रांनो मराठवाड्यामध्ये या ठिकाणी तुळजापूर, लातूर, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये तसेच नांदेड या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर पाहायला मिळतोय. तसेच विदर्भामध्ये देखील मित्रांनो नागपूर, चंद्रपूर, अमरावती, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वाशिम या सर्वच भागामध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळतंय. तर मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा तसेच कोकणपट्टी, मध्य महाराष्ट्र, खानदेश या संपूर्ण भागामध्ये मित्रांनो आज मुसळधार स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होणार आहे. तुमच्या भागामध्ये देखील मित्रांनो काल पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते लोकेशन देखील कमेंटमध्ये आपल्याला नक्की कळवा. तर मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात, आपण पावसाचे नवनवीन अपडेट या चॅनलवरती घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.